आज शिकवलेला जो काही भाग आहे बाळांनो भूगोलाचा, the part from geography, सगळ्यांना सुंदर पद्धतीने समजलाय का? नक्की पद्धतीने सगळ्यांना कारणासहित आणि कुठल्याही पद्धतीचा रट्टा न मारता, कुठलीही घोकंपट्टी न करता सगळी काही उत्तरे अथवा माहिती सांगता येईल नक्की? विश्वास आहे स्वतःवरती? नक्की? शिकवलेली पद्धती सगळ्यांना सोप्या पद्धतीने उत्तर मांडण्यासाठी मदत करेल. ओके, तुम्ही करणार आहात का दिलेलं प्रत्येक काम? आता इथून तुम्ही सरळ घरी गेल्यानंतर या सगळ्या भागाला दृढ करण्यासाठी म्हणून प्रयत्न करा, सुंदर अभ्यास करा. उत्कृष्ट सराव झाला आहे, या सरावाला टिकवण्याचं काम तुमचं आहे, कारण आपलं उद्दिष्ट ठरलं आहे की याला मिनिमम ड्युरेशनमध्ये बेस्ट एफर्टसहित एकदम मजबूत बनवणे हे आपलं काम ठरलं आहे. तर त्याच्यासाठी म्हणून तुम्ही चांगले प्रयत्न करणार आहात. या प्रयत्नांना जर तुम्हाला उत्कृष्ट यश मिळवायचं असेल तर दृढीकरण करणं फार महत्त्वाचं आहे. घरी जाऊन चांगला अभ्यास करा बाळांनो, सर्वांनी उत्कृष्ट अभ्यास करायचा आहे, त्या अभ्यासाची तयारी वगैरे करायची आहे. परीक्षा होणार आहेत, मान्य आहे का सगळ्यांना? येत्या एक दोन दिवसामध्ये परीक्षेसाठी तयारीत राहा.